च्या अनुषंगाने आपण संपूर्ण पालखी मार्गात दौरा केलेला आहे. साधारण निरेपासून आज सासवडपर्यंत आणि झेंडेवाडीपर्यंत पुढे जाणार आहात. एकंदरीत परिस्थिती थोडक्यात जरा आढावा दिला तर बरं होईल.
ते पालखीच्या बाबतीतलं नियोजन साधारणपणे 2 महिन्यापासूनच चालू आहे. आणि यावेळेला आम्ही काय केलं होतं की यावेळेला सर्व यंत्रणांची जेव्हा आम्ही पहिली बैठक घेतली होती त्याच वेळेला आम्ही पालखी विश्वस्तांना, वेगवेगळ्या प्रमुखांना पण बोलावलं होतं आणि त्यांची मागच्या वर्षीचे अनुभव, त्यांच्या अपेक्षा याचा सगळा विचार केला होता. आणि मग प्रत्येक विभागाचं काम आणि कोणत्या दिवसापर्यंत ते पूर्ण होईल याचं पूर्ण नियोजन केल्यामुळं गेले 2 महिने सर्व यंत्रणा राबतात. म्हणजे त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेचा प्रमुख, जिल्हा परिषद CEO आज माझ्याबरोबर आहेत, त्यांची दुसरी वेळ आहे यायची. त्यामुळे स्वच्छता असेल, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल किंवा शौचालयाची व्यवस्था असेल, त्याचं पूर्ण चांगलं प्लॅनिंग झालं आहे. मागच्या वर्षीपेक्षा जवळजवळ जास्तीचे आपण शौचालय देतो आहोत, टँकर्स पण आपण जास्तीचे देत आहोत आणि प्रत्येक स्पॉटवर अत्यंत मायक्रो लेवलवर SOP तयार केल्या आहेत. प्रत्येक स्पॉटवर जबाबदार एकाच अधिकाऱ्याची नेमणूक आहे आणि त्याच्या अधीनस्थ मग हे सर्व कामकाज होईल. आणि त्याच्यामुळं मग मला आणि हे झाले म्हणजे पालखी निगडीत स्वच्छता, आरोग्य, पिण्याचं पाणी किंवा तुमचं शौचालय वगैरेची व्यवस्था, त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरची व्यवस्था पण. इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये मग रोड्स असतील, ब्रिजेस असतील किंवा इतर काही कामं असतील, PWD, NHAI या सगळ्या यंत्रणा, नगरपालिका यांच्या माध्यमातून सुद्धा ज्या ज्या ठिकाणी कमतरता आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी गरज आहे किंवा ज्या ज्या ठिकाणी त्या लोकांची मागणी आहे त्या ठिकाणी आयडेंटिफाय करून पूर्ण केल्यामुळं खूप समाधानी आहे आम्ही. या आता येऊ घातलेल्या 2-3 दिवसानंतर आता सुरू होईल हा सोहळा. आम्हाला काही अडचण वाटत नाही. महानगरपालिका, पोलीस विभाग, सगळ्या नगरपालिका, सर्व ग्रामपंचायती खूप उत्स्फूर्तपणे चांगलं काम करतायत.
परंतु यंदा दुष्काळाची तीव्रता अद्याप म्हणजे पाणीच नाही.
पाण्याच्या बाबतीमध्ये त्याचं नियोजन करून केलेलं आहे.
तालुक्यात जवळपास
म्हणजे आता सुदैवानं खाली बारामती भागामध्ये चांगला पाऊस पडला आहे, त्यामुळे आपण आता दुष्काळामध्ये जर बघायला गेलं तर पुण्यापर्यंत याला काही अडचण नाही, कारण पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महानगरपालिका त्यांच्याकडनं पाण्याची व्यवस्था होते. सासवडमध्ये तसा सासवड आणि खाली जेजूर या दोनच ठिकाणी आणि थोडीसं या भागामध्ये पाण्याचा दुर्भिक्ष आहे, परंतु होपफुली आता या 2-4 दिवसामध्ये पाऊस पडेल अशी अपेक्षा आहे. प्लस आपण काय केलं होतं की आयडेंटिफाय केलेत सगळे सोर्सेस आणि त्याच्यानुसार त्याचं नियोजन केलेलं आहे टँकर्सचं आणि जादाचे टँकर दिलेले आहेत, त्यामुळे आपण बघूया यावेळेला काय अडचण येणार नाही.
दुसरा एक प्रश्न असा आहे की आता पालखी काळात झेंडेवाडीच्या दिवे घाटामध्ये ड्रोनला तर आपण दरवर्षी बंदी असते, परंतु यंदा ड्रोनचा सर्व संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठा इश्यू.
या बाबतीमध्ये मी झालो, माझं पोलीस विभागाशी बोलणं झालं आहे, त्यांना मी सूचना पण दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये काय आहे की आपल्याकडं ड्रोनच्या वापराबाबत तसा रूल्स अजून आपण काही केलेले नाही आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही आता बॉम्बे पोलीस ॲक्टखाली त्या अंतर्गत आपल्याला काही रूल फ्रेम करता येतील का, कारण त्यांच्याकडे बरेच जे ड्रोन्स जे आहेत ते वेगवेगळ्या लग्न समारंभासाठी वगैरे लोक घेतात, फोटोग्राफीसाठी पण घेतात. उडवायला परमिशन घेतलीच पाहिजे, त्याबद्दल विशेष नाही. जे घेत नसतील तर ते सापडणं थोडंसं कठीण आहे. SPंनी माझ्याकडे एक प्रस्ताव दिला, त्यांना ते ड्रोन शूट करण्यासाठी काही यंत्रणा हवी आहेत, ब्लॉक करण्यासाठी, ते आम्ही करतो आहोत आणि त्याचा बंदोबस्त लवकरच करू.
पुरंदर तालुक्यामध्ये रात्रीच्या वेळी ड्रोन
हो, मला माहिती आहे, ती कल्पना आली होती. काही लोकांनी त्याच्यामध्ये काही चोऱ्या होतात असं त्यांचं त्याच्यामध्ये
बीवडीमध्ये परवा 2-3 ठिकाणी चोऱ्या झाल्या.
तर या बाबतीमध्ये आहोत आम्ही, पोलिसांना लक्ष द्यायला सांगितलंय, कारवाई करू.
संत ज्ञानेश्वर महाराजांचे जे पालखी सोहळा येतो दिवे घाटातून तो पुरंदरमध्ये दाखल होतो. प्रत्येक वेळी जर बघितलं तर अवघड चढणीचा घाट म्हणून ओळखला जातो, परंतु आत्ता जर परिस्थिती बघितली तर बॅरिगेट जे आहेत, म्हणजे आता दोन दरडी देखील कोसळल्या होत्या तिथे, तर त्या ज्या बाजूने डोंगर आहे त्या बाजूने दरडी कोसळण्याचा धोका देखील असतोच, आत्ताही आहे. बघितलं तर काही खडक हे सुट्टे झालेले आहेत भाग त्याचे, आणि पलीकडची जी बाजू आहे दरीच्या बाजूची, तर त्या बाजूचे जे बॅरिगेट्स आहे पत्र्याचे ते अनेक ठिकाणी तुटलेले आहेत. आत्तासुद्धा तशीच परिस्थिती आहे. तर या बाबतीत काय, कारण पालखी सोहळा ज्यावेळी मार्गस्थ होतो त्यावेळी अपघात होण्याची शक्यता दाट असते.
हा प्रश्न काही यापूर्वी कुणी उपस्थित केला नव्हता, पण तुम्ही म्हणताय तर आम्ही डेफिनेटली बघून घेऊ.
नाही, प्रसारमाध्यमांमध्ये बातम्या आलेल्या आहेत या बाबतीत.
प्रत्यक्ष जे पालखीचे त्यांचे दिंडी प्रमुखांनी पूर्ण 2 वेळा हा रूट तपासला आणि प्लस पोलिसांनी तपासला आणि PWDच्या अधिकाऱ्यांनी. तुम्ही आता म्हणताय तर आम्ही निश्चित पाहणी करू आणि असेल तसं तर व्यवस्था करू.
नाही, हा मुद्दा आम्ही दरवर्षी मांडतो असतो.
नाही, या वर्षीच्या पूर्वतयारीमध्ये हा मुद्दा आला नाही, पण तुम्ही म्हणतायत की असं आहे तर निश्चितपणे आम्ही तजवीज करू.
पालखी सोहळ्यामध्ये किती कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आपल्या पालखी सोहळ्याबरोबर असणार आहे?
पोलिसांचा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा बंदोबस्त आहे. पोलीस ग्रामीणचा वेगळा बंदोबस्त आहे, पोलीस कमिशनरचा वेगळा बंदोबस्त आहे. पण बंदोबस्ताच्या बाबतीत काही अडचण नाही, मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त उपलब्ध आहे आपल्याकडे.
सर, घाटकोपर येथील जी घटना घडली होर्डिंग कोसळल्याची, त्यानंतर होर्डिंगचा सुरक्षेचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर त्या ऐरणीवर आला होता. आत्ता जर बघितलं तर दिवे घाट ते नीरा ह्या दरम्यान होर्डिंगचं आत्ता तसेच आहेत, म्हणजे त्यावरचे फ्लेक्स काढलेले आहेत, पण सांगाडे आणि मुळात धोकादायक सांगाडेच आहेत.
सांगाडे PMRDला, PMCला आणि इव्हन जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये त्यांना सुद्धा सूचना दिल्या आहेत. पुन्हा आम्ही तीव्र करू, ती काढू आम्ही.
काढले गेलेच नाहीयेत सर, तसंच
काढले नसतील तर संबंधित अधिकारी, संबंधित अधिकारी व्यक्तिशः जबाबदार आहेत त्याला, त्यामुळे
ग्रामीण भागातही आहेत.
खळद ग्रामपंचायतीला एका होर्डिंगवाल्याने स्थगिती आणली त्याच्यावर.
त्यांच्या त्यांच्या अधिकाराचा विषय. दादा, मी आज फक्त
Thank you.
Thank you.
लगेच.